स्थानिक स्थानिक म्हटलं की त्यांना मराठी आणि आलीच पाहिजे अशा हिशोबाने असतं. पण अशा प्रकारे कुठेही भरती होत नाही, भरले जात नाहीत कामगार आणि त्यामुळे मग असा काही प्रकार घडत असतो. आमचं एक विनंती आहे, आम्ही मनपाला पण काल पत्र दिलेलं आहे महानगरपालिकेला की पूर्ण सरळ जेव्हा कंपनी त्यांची चौकशी करण्यात यावी. कारण काय उद्देशाने ॲक्च्युली तुम्हाला तुम्ही आमचा जन्म तिकडे झाला, एकोणीसशे चौसष्ट सदुसष्टला ही जागा जी होती ही कोळी बांधवांची होती. महानगरपालिकेने ॲक्वायर करून या ठिकाणी इंडस्ट्रियल इस्टेट बनवली. ही संकल्पना बनवली की यांना इथल्या लोकांना, स्थानिकांना रोजगार मिळावा या, परंतु इथे रोजगार राहिलं साईडला. आता काही कंपन्यांमध्ये पब उघडतंय, हॉटेल उघडतंय, हे नियमानुसार पाहिजे आहे का?
बँकेमध्ये मराठी भाषेचा उपयोग केला जातो का नाही, मराठी माणसाचा सन्मान केला जातो काय, या सर्व विषयावरती आपण आज या ठिकाणी एच डी एफ सी बँकेमध्ये आलो होतो. परंतु या ठिकाणी आम्ही बघितलं मॅनेजरच मराठी आहेत आणि उरलेला स्टाफही मराठी आहे. आम्ही त्यांना तरीसुद्धा एक पत्र दिलेलं आहे, त्यामध्ये आम्ही स्पष्ट सांगितलं आहे की तुमच्याकडे जो कर्मचारी आहे तो जास्तीत जास्त मराठी पाहिजे, त्यांना मराठी आली पाहिजे आणि या ठिकाणी मराठी भाषेचा, मराठी माणसाचा अपमान झाला नाही पाहिजे. अन्यथा असं काय आम्हाला समोर आलं विषय तर मग आम्ही मनसे स्टाईलने आंदोलन होईल. जय हिंद, जय.
काय घेणार सर? चहा, कॉफी?
तुम्ही आजकाल बघताय काही ठिकाणी दुकानं असतात, म्हणजे बहुतेक ठिकाणी मराठी भाषेचा, मराठी माणसांचा अपमान होतो. का की या ठिकाणी जे नियम आहेत, कामगार क्षेत्राचे नियम आहेत, त्याप्रमाणे स्टाफ भरले जात नाही, कर्मचारी भरले जात नाही, मराठी नसतात.
हम्म.
मग त्यांना आम्ही तर एवढं पण बोलतो काही ठिकाणी, तुम्हाला मराठी येत नसेल तर बाकीचं तुम्ही बोला ना, कारण कस्टमर तुमचं, ग्राहक तुमचं काम आहे, त्यांना त्यांच्याशी बोलायचं सगळं.
करेक्ट.
तुम्ही शांत बोल, तुम्हाला येत नाहीये, ठीक आहे, मला येत नाही, मी दुसऱ्या स्टाफला बोलू दे, नाही एवढं पण बोलत नाही.
नाही, आमच्याकडे तर मराठीच आहेत.
मग जेव्हा जाऊन तेव्हा जाऊन हे वादाचं हे होतं. पण आता आम्ही असं म्हणून पत्र देतोय की तुमच्याकडे जो स्टाफ आहे तो बहुतेक स्टाफ मराठी पाहिजे, त्यांना मराठी आलं पाहिजे, बोलता बोलता आलं पाहिजे आणि जे व्यवहार आहे ते मराठीतही झाले पाहिजे.
आलं पाहिजे.
एवढीच अपेक्षा आहे, जास्त आमचं नाही.
बरोबर. आपल्याकडे जी स्लिप पण आहे ना, त्यात पण मराठी आहे, नोटिसीस पण आपले मराठीमध्ये.
नाही नाही मी आम्ही तेच बोलतो, लोकांना तो पर्याय मिळाला पाहिजे मराठी. असं नाही पाहिजे की मराठी नाहीच आहे.
बरोबर. नाही नाही, आलंच पाहिजे साहेब, महाराष्ट्रात असून.
आम्ही हे नाही बोलत आहे इतर भाषा इंग्लिश, हिंदी, आम्ही चौथी भाषा अजून आणू नका, आमचं एवढं म्हणणं आहे. परंतु मराठी भाषेचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे तुम्हाला.
बरोबर, नक्कीच. Thank you.
इथे मराठी भाषेचा या मराठी माणसाचा अपमान होणार नाही अशी अपेक्षा करून पत्र देतोय.
नाही, माझ्या इकडे तर नाही होणार, मी स्वतः ते माझ्याकडे न हे ओळखतात पण आपल्याकडचे.
आम्ही पत्र देतोय, त्यामुळे वेळ आहे, येऊ देऊ नका.
नाही नाही, नक्कीच.
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. ठीक आहे, ठीक आहे, घ्या तुम्ही घ्या.
अच्छा, रिसूट देऊ.
गुढीपाडवा गुढीपाडव्याला साहेबांनी एक आदेश दिला होता की बँकेमध्ये मराठी भाषेचा उपयोग केला जातो का नाही, मराठी माणसाचा सन्मान केला जातो का नाही, या सर्व विषयावरती आपण आज या ठिकाणी एच डी एफ सी बँकेमध्ये आलो होतो. परंतु या ठिकाणी आम्ही बघितलं मॅनेजरच मराठी आहेत आणि त्यांचा स्टाफही मराठी आहे. आम्ही त्यांना तरी सुद्धा एक पत्र दिलेलं आहे, त्यामध्ये आम्ही स्पष्ट सांगितलं आहे की तुमच्याकडे जो कर्मचारी आहे तो जास्तीत जास्त मराठी पाहिजे, त्यांना मराठी आली पाहिजे आणि या ठिकाणी मराठी भाषेचा, मराठी माणसाचा अपमान झाला नाही पाहिजे. अन्यथा असं काय आम्हाला समोर आलं विषय तर मग आम्ही मनसे स्टाईलने आंदोलन होईल. जय हिंद, जय.
खाली बसून सांगा.
हा, मग लोकांना त्रास नाही होईल असं करा.
ठीक आहे, लीजिए. सगळे मराठीतच माझ्याकडे, त्यांनी ओळखतं ते आपल्या ओळखीवाले आहेत ना, मागे लाईन आहे.
लाईट लाईट
थोडा दोन तीन दिवस बंद होते ना, म्हणून गर्दी आहे. काल आमच्याकडे सत्यनारायणची पूजा होती.
तर तुमचा पण आम्ही जास्त वेळ घेणार नाही.
या पुढे या तुम्ही, इकडे या.
ठीक आहे.